शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आम्ही हलक्या जमिनीमध्ये कोणत्या वाणांची, सोयाबीनच्या वाणांची निवड केली गेली पाहिजे किंवा मला हलक्या जमिनीत चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे कोणतं वाण देऊ शकतो, असा प्रश्न मला नक्कीच पडत होता शेतकरी मित्रांनो. आणि शेतकऱ्यांकडूनही मला हा प्रश्न नक्कीच विचारला गेला. त्याच्याचमुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. मी तुम्हाला अशा काही वाणांबद्दल माहिती देणार आहे शेतकरी मित्रांनो, जे आपण हलक्या जमिनीत घेऊ शकतो आणि त्याचं उत्पादन आपण चांगल्या पद्धतीचं सुद्धा घेऊ शकतो. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 4 ते 5 वाणं सांगतो जे आपण हलक्या जमिनीत घेऊन त्यापासून चांगलं चांगलं भरघोस उत्पन्न हे घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर तुम्हाला कापूस, तूर, सोयाबीन या सगळ्यांचा पुरेपूर शेड्यूल म्हणजे जे काही फवारणीचा शेड्यूल आहे तो वेळोवेळी मिळणार आहे. म्हणून नक्कीच हा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हे व्हिडिओ नक्कीच शेअर करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तर आपण व्हिडिओला नक्कीच सुरुवात करूया. त्यामधले जे सगळ्यात पहिलं वाण आहे ना, ते म्हणजे रुचीचं 2001. शेतकरी मित्रांनो, रुची 2001 हा वाण एकदम लवकर परिपक्व होत असतं, लवकर येत असतं, काढणीलाही लवकर असतं, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना यावर दुसरं पीक सुद्धा उत्तमरित्या घेता येत असतं. तर शेतकरी मित्रांनो, रुची 2001 हे आपल्याला जवळजवळ 75 ते 80 किंवा जास्तीत जास्त 85 दिवसापर्यंत पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात लवकर येणारा वाण जर कोणतं असेल तर ते म्हणजे रुची 2001. आणि या सेगमेंटमध्ये एक येते शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे रुची 5001. हे सुद्धा वाण एक अर्ली वाण आहे. याची सुद्धा ड्युरेशनचा जर आपण विचार केला तर हे 80-90 दिवसाचा मधात येत असतं. तर नक्कीच जर आपण लवकर येणाऱ्या वाणाचा जर निवड करणार असाल आणि जर आपली हलकी जमीन असेल तर नक्कीच आपण रुची 2001 किंवा 5001 या वाणाची तिकडे निवड केली गेली पाहिजे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपली हलकी जमीन असेल तर आपण दुसऱ्या वाणाचा निवड करत असताना यामध्ये आपण JS 9305 या वाणाची तिकडे लागवड करू शकतो. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा जर आपण ड्युरेशनचा विचार केला तर हे जवळजवळ आपल्याला 90 ते 95 दिवसामध्ये पाहायला मिळतं आणि याची सुद्धा उत्पादन क्षमता खूप चांगल्या पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या वाणामध्ये आपल्याला जे काही समोर येऊन येणारं जे येलो मोझॅक व्हायरस आहे किंवा जे काही तांबेरा रोग आहे हे आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळतं. त्याबद्दल हे चांगल्या पद्धतीचं सहनशील असणारं वाण आपल्याला बाजारपेठेत पाहायला मिळतं. तर नक्की शेतकरी मित्रांनो, तुम्ही या वाणाची सुद्धा लागवड आपल्या शेतावर करू शकता. त्यानंतर जे तिसरं वाण आहे शेतकरी मित्रांनो, ते आहे JS 335. हे सुद्धा वाण एक अर्ली वाण आहे. याची सुद्धा लागवड करून तुम्ही चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं एक वाण आहे ते म्हणजे MAUS 612. हे सुद्धा एक जबरदस्त व सहनशील असलेलं वाण आहे, जे काही आपलं तांबेरा रोग येत असतं, जे काही आपलं येलो मोझॅक व्हायरस येत असतं आणि जे काही आणि शेतकरी मित्रांनो, जे काही सोयाबीन जेव्हा काढणीला येत असतं अशा वेळेस उशीर जरी झाला तरी हे वाण तिकडे तग धरून राहतं, कुठल्याही प्रकारच्या शेंगा फुटत नाही आणि आपल्याला त्यापासून काहीही नुकसान होत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपण जर अर्ली वाण आणि कोरडवाहू क्षेत्र असेल तर आपण MAUS 612 या वाणाची सुद्धा तिकडे लागवड करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आणखी एक या सेगमेंटमध्ये एक वाण असतं ते म्हणजे PKV आंबा. या व्हरायटी सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. हे सुद्धा आपल्याला 90 ते 95 दिवसाचा मधात पाहायला मिळतं आणि याची सुद्धा उत्पादन क्षमता खूप चांगल्या पद्धतीची आहे आणि याची लागवड करून सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेऊ शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जे सांगितलेले वाण आहे ज्यामध्ये रुची 2001 किंवा 5001, त्यानंतर JS 9305, JS 335, MAUS 612 किंवा आपण PKV आंबा, हे जे मी वाणं सांगितले आहे शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणत्याही वाणाची आपण लागवड करून चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेऊ शकतो. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुम्ही नागपूर पट्टा किंवा उमरेड किंवा आपण विदर्भाचा इकडला रिजन पकडला तर तुम्ही रुचीचा वाणाची लागवड करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण JS 9305ची सुद्धा लागवड करू शकता आणि मराठवाडा विदर्भात जेव्हा थोडंसं आपण त्या साईडला गेलं तर आपण MAUS 612 किंवा PKV आंबा या व्हेरायटीची सुद्धा लागवड करून चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर उत्पादन अधिक येण्यासाठी नियोजन सुद्धा चांगल्या पद्धतीचं करणं खूप महत्त्वाचं ठरतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, जेव्हा की आपण बी पेरणार आहोत तर आपण हलक्या जमिनीमध्ये बी भारी जमिनीपेक्षा थोडंसं जास्तच पेरलं गेलं पाहिजे. म्हणजे काय होतं शेतकरी मित्रांनो, भारी जमिनीमध्ये जर आपण 25 किलो एकरी पेरत आहोत तर आपण हलक्या जमिनीमध्ये 30 किलो 32 किलो आपण तिकडे पेरलं गेलं पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला उगवण क्षमता सुद्धा चांगली पाहायला मिळेल आणि जे काही जर एखाद्या वेळेस उगवले नाही तरी आपल्याला त्याचा फटका पडणार नाही, आपल्याला त्यापासून चांगल्यात चांगलं उत्पादन हे मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर खत व्यवस्थापन करताना सुद्धा आपण हलक्या जमिनीमध्ये थोडंसं जास्त प्रमाणात खत दिले गेले पाहिजे. जर आपण सोयाबीन पेरताना खतं देत असाल तर आपण जे जसं 50 किलो देत आहे तर तिकडे आपण 10 किलो वाढवू शकता. या पद्धतीने आपण हलक्या जमिनीमध्ये व्यवस्थापन करा, नक्कीच तुम्हाला चांगल्यात चांगलं उत्पादन झालेलं तिकडून पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ना ते सुद्धा मला कमेंटमध्ये विचारा शेतकरी मित्रांनो, आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून द्या आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद.